स्ट्रे डॉग्स, आवारा कुत्ते असं म्हणतात. चुकीचा शब्द आहे. भटकी कुत्री असंही म्हणतात. खटकतो शब्द. कोणी बनवलं त्यांना? कोणी रस्त्यावर सोडलं? अर्थात तुम्ही, आम्ही. आणि कहर झाला तेलंगणामध्ये. ठीक आहे, काही ठिकाणी ही कुणीही न पाळलेली कुत्री ती बिचारी रस्त्यावर जे काही नशिबात आयुष्य आलं आहे त्याला तोंड देत, मिळेल ते खात आयुष्य जगत असतात. पण निवडणुकीच्या रणधुमाळीत जर एखाद्या ग्रामपंचायत निवडणुकीला उभारणाऱ्या उमेदवारांना त्या गावातील लोक जर अशी काही कंडिशन घालत असतील की जो कोणी या भटक्या कुत्र्यांना जास्तीत जास्त मारेल, जास्तीत जास्त कुत्री गावातनं जो नष्ट करेल, म्हणजे कायमचं त्यांना यमसदनास धाडून त्यालाच आम्ही मत देऊ, या अशा बुरसटलेल्या विचारांची कीव येते अक्षरशः आणि मनातल्या मनात राग पण येतो. But we are helpless. एक नाही, दोन नाही, 500 कुत्र्यांना मारून टाकलं गेलं. म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये याचिका सुरू आहेत. 9 वर्षाच्या बालकाला कुत्र्याने हल्ला केला वगैरे, त्याच्या मृत्यूला, त्या मुलाच्या मृत्यूला जबाबदार कोण, राज्य सरकारांना दंड भरावा लागेल, कॉम्पेन्सेशन द्यावं लागेल, जे लोक कुत्र्यांना खाऊ घालतात त्यांनी घरी नेऊन पाळावं वगैरे वगैरे मतमतांतरं सुरू आहेत. ॲपेक्स कोर्ट आहे, जो निकाल बाहेर पडेल, जे काही नियमावली तयार होईल ती प्रत्येक सामान्य माणसाला त्या चौकटीतच वागावं लागेल. पण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एखाद्या गावातले लोक अशी काहीतरी अमानुष अट घालतील उमेदवारांना, हे आपल्या भारत देशात घडू शकतं याचंच मोठं आश्चर्य वाटतं.
वास्तविक पाहता कुत्रा हा एकमेव प्राणी असा आहे की जो तुमच्या भावना ओळखतो. तुम्ही जर ताणतणावाखाली असाल तर ते त्याला आधी समजतं. पहा, ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो त्या घरामध्ये शक्यतो कोणीही डिप्रेशनमध्ये जात नाही. शक्यतो कोणालाही अशा सायकोलॉजिकल डिसऑर्डर झाली म्हणून कोणत्याही गोळ्या चालू असतात असं दिसत नाही. आत्ताच मी एक व्हिडिओ बनवला आलोका या कुत्र्यावरती. काय हो त्याच्या का मनात यावं, त्या बुद्ध भिक्षूंच्या मागं मागं चालत जावं, पायाची सर्जरी व्हावी, त्या ऑपरेशनमधनं सुद्धा तो पुन्हा बरा व्हावा आणि पुन्हा त्यांच्याबरोबर चालणं सुरू करावं त्याने. कुठेतरी या घडणाऱ्या गोष्टींना काहीतरी अर्थ आहे आणि याच पार्श्वभूमीवर तेलंगणासारख्या आपल्या भारत देशामध्ये 500 कुत्री एका वेळेस मारली जातात. आता ॲनिमल लवर्स त्या सगळ्या गोष्टीवरती ॲक्शन घेतील, याचिका दाखल होतील, कंप्लेंट्स होतील, पण गेले ना होते 500 जीव तर गेले ना. जी काही त्या 500 कुत्र्यांच्या मागं एक 25-50 माणसं असतील त्यांच्यावर प्रेम करणारी, कधीतरी त्यांना खाऊ घालणारी, आज त्यांच्या ओठातनं उद्गार निघतायत ना, जिन लोगों ने ऐसे बेजुबां जानवरों को मारा है वो भी कुत्ते की मौत मरेंगे, उनकी मौत इतनी आसान नहीं होगी वगैरे शाप देणं त्यांचं सुरू झालंय. वास्तविक पाहता पृथ्वीवर तुम्ही आम्ही सगळेच पाहुणे म्हणून आलेलो आहोत, पण हीच गोष्ट माणूस जीवन जगताना विसरतो. अशा काही अहंकारात, अशा काही घमेंडीत काही लोक जगतात जणू काही ते कायमचे या पृथ्वीवर वास्तव्यास राहणार आहेत, जणू काही अमरत्वाचा प्याला पिऊन त्यांनी या पृथ्वीवर पाऊल टाकलेलं आहे. चुकीचे समज आहेत. कोई चंद दिनों का मेहमान है, कोई चंद सालों का मेहमान है, पता नहीं किसकी आखिरी सांस कब और कहाँ टूट जाएगी. ही जी मानवी जीवनाची सत्यता आहे ती लक्षात ठेवत निदान या स्ट्रे डॉग्सवरती, जे काही आपल्या रस्त्यात कोणीही न पाळलेली कुत्री दिसतात, आता प्रेम असणाऱ्यांनी घरी घेऊन जावं, ही जरा थोडीशी योग्य नाही वाटत ना ही भाषा. काही लोक या रस्त्यांवरच्या कुत्र्यांवर प्रेम करतात, या मूकप्राण्यांना प्रेम देतात, त्यांना थोडंफार खाऊ पिऊ घालतात. अहो, म्हणूनच कुठेतरी समाज थोडा बॅलन्सिंग आहे. पोट त्यांनाही आहे आणि तुम्ही माणूस आहात तुम्हालाही आहे. तुम्ही बनवून खाऊ शकता हो, त्यांना कोणी दिल्याशिवाय मिळणार नाही किंवा रस्त्यात काही सापडल्याशिवाय पोट नाही भरणार. त्यांच्या त्यांच्यातली लढाई ही पोटासाठी असते, त्यांच्या त्यांच्यातला हा सीमावाद असतो. कशासाठी? एखादं नवीन कुत्रं आपल्या सीमेमध्ये जर आलं तर आपल्या अन्नामध्ये तो भागीदार झाला याच्यासाठी त्यांची भांडणं असतात. मग त्यांना आपण जेव्हा नसबंदीसाठी कॉर्पोरेशन घेऊन जाते तेव्हा त्या त्या विभागात का सोडतात? त्याचं कारणच हे आहे. प्रॉब्लेम खूप मोठा आहे, पण त्याला काही वेगळी सोल्युशन्स पण आहेत. योग्यरित्या नसबंदीचा कार्यक्रम राबवणं हे त्या त्या महानगरपालिकेला काय अशक्य गोष्ट आहे का? सहज शक्य आहे. अहो, भ्रष्टाचाराचा महापूर तिजोऱ्या भरल्या जातात, मग या मूक जनावरांसाठी काहीतरी करणं जनतेच्या पैशातनं होऊ शकतं ना. स्टरिलायझेशन करा, त्यांच्या उत्पत्तीवर कुठेतरी थोडी बंधनं आली पाहिजेत, म्हणून स्टरिलायझेशनचा एक प्रोग्राम आखला पाहिजे आणि त्यांना निरनिराळ्या एरियातनं घेऊन वेगळ्याच एरियात सोडणं, this is not the remedy. म्हणजे त्यांना मृत्यूच्या दाढेत तुम्ही घालणं, कन्सिक्वेंटली दुसरं एखादं कुत्रं त्या अशा कुत्र्यांना चावलं, ती कुत्री पुन्हा रेबीज झाला आणि माणसांना चावली, म्हणजे धोका आपणच उत्पन्न करतो. त्यापेक्षा त्यांना ज्या एरियातनं आपण उचलतो त्या एरियातच सोडणं ही जी काही प्रचलित पद्धत आहे ती त्यांची सायकॉलॉजी ओळखून, त्यांच्यावर काय संकट येऊ शकतं हे ओळखूनच ती स्ट्रॅटेजी आखलेली आहे ना. काहीतरी डोक्यामध्ये मेंदूचा भाग असलेल्या लोकांनीच ती नियमावली केली असेल ना. त्यामुळं कुठेतरी त्यांना नेऊन सोडणं, कुठेतरी हजारो कुत्री एका शेल्टर होममध्ये पाठवणं, त्यांच्यात पुन्हा काही भांडणं होणं, त्याच्यातनं पुन्हा काही रोगराई पसरणं, या गोष्टींपेक्षा स्टरिलायझेशन प्रोग्राम व्यवस्थित पार कसा पडेल, जास्तीत जास्त कुत्र्यांचं स्टरिलायझेशन कसं होईल याच्याकडं लक्ष देत त्यांनासुद्धा जगण्याचा अधिकार आहे, आपल्यासोबत ते सुद्धा या पृथ्वीवर नांदू शकतात.
ते सुद्धा ज्या विधात्याने तुमची निर्मिती केली तोच विधाता त्यांची पण निर्मिती करतो. आणि मग त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला वेदना, संवेदना, सूझबूझ जास्त दिली आहे त्या विधात्याने. बोलू शकता तुम्ही, भावना व्यक्त करू शकता, ती मूक जनावर आहेत. त्याच्यामुळं तेलंगणामध्ये जे काही घडलं, 500 कुत्र्यांचा संहार केला गेला, त्या गोष्टीचा कवी प्रवी शो यूट्यूब चॅनलतर्फे जाहीर निषेध करतो. आणि ती जी मानवी प्रवृत्ती आहे की तुम्ही जितकी कुत्री जास्त मारेल त्याला आम्ही मत देऊ, इतकी घाणेरडी मानसिकता घेऊन जगणारी माणसं ज्या गावात राहतात त्या गावाची सुद्धा कीव करावीशी वाटते. म्हणजे भारत देश सर्व बाबतीत सुशिक्षित कधी होणार हा मोठा प्रश्न रोज निर्माण होऊ लागला आहे, रोज निर्माण होऊ लागला आहे. आणि ह्याची खंत एक सामान्य नागरिक म्हणून नक्कीच मनामध्ये वाटत राहते. गदारोळ झाला, निवडणुका झाल्या, 29 महानगरपालिकांमध्ये आता नवनिर्वाचित नगरसेवक समाजसेवेला वाहून घेतील. छान वाटतं ना वाक्य? जे मिळतं ते वाहत वाहत त्यांच्या तिजोरीत कसं जाईल हे पण पाहत राहतील. एवढ्या वर्षांचा अनुभव आहे, त्यामुळं असे जे काही पाहतो त्याच्यातनं असे उद्गार ओठावर येतात. अहो, खूप बोटावर, हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच प्रामाणिक व्यक्ती या क्षेत्रामध्ये पाहायला मिळतात. एखादाच कोल्हापूरचा आमदार कारखानीस असतो जो 5 वर्ष आमदार होऊनसुद्धा आमदारकी संपल्यावर 1.5 रुपयाला चहा मिळत होता कोल्हापुरात, तेव्हा खिशात 1.5 रुपया नसायचा त्यांच्या. काय प्रामाणिकता! एखादाच लाल बहादूर शास्त्री जन्माला येतात, भारताचे पंतप्रधान असूनसुद्धा स्वतःच्या पगारातून स्वतःच्या नोकरांचा खर्च, आणि जेव्हा देशाला काही आपल्याला युद्ध परिस्थिती आहे त्या काळात स्वतःचं वेतन कमी करून घेणारा, मुलांनी कार फिरायला नेली तर त्याचं इमानदारीत पेट्रोल भरणारा असा हा पंतप्रधान, जो नदीला पलीकडं त्याची शाळा, नावेला द्यायला पैसे नाही म्हणून अंगातला शर्ट डोक्यावर बांधून त्याच्यात वह्या पुस्तकं गुंडाळून ती डोक्याला बांधून पोहत पोहत त्या किनाऱ्यावरच्या शाळेत जायचा, तो पंतप्रधान लाभलेला हा आपला भारत देश.
आत्ता अलीकडच्या काळात एक खासदार होते जे सायकलवर फिरायचे. अशी तुरळक उदाहरणं आहेत. APJ Abdul Kalam साहेब, काही नाही हो, no estate, no properties, no गाडी, नो बंगला, अतिशय विद्वत्ता घेऊन या भारत देशासाठी खूप मोठं कार्य करून राष्ट्रपती या पदावर विराजमान होऊन शेवटच्या श्वासापर्यंत सिम्प्लिसिटीने आयुष्य जगलेली ही व्यक्ती. अशी काही उदाहरणं पाहिली आणि अशा या लोकांच्या देशामध्ये हा असा कुत्र्यांचा नरसंहार होतो. कुठेतरी 1946ला माणसांचा नरसंहार झालेला होता, 20 लाख लोकांची कत्तल झाली होती कलकत्त्याला. अशा घटना याच देशात घडतात, परंपराप्रिय संस्कृतीप्रधान देशात. याची मोठी खंत वाटते. जे काही स्ट्रीट डॉग्सच्या बाबतीत तेलंगणामध्ये घडलं आहे त्याच्यावरनं ज्या कोणी घडवलं आहे त्या सगळ्यांना एक चांगली जरब बसली पाहिजे, जेणेकरून पुढच्यास ठेच मागचा शहाणा, पुन्हा कोणीही अशी जुर्रत केली नाही पाहिजे. अरे तुम्ही त्या मूक जनावराला विषारी इंजेक्शन घेऊन थांबता, तुमच्या जवळ बोलावता, त्याला धोका करता आणि इंजेक्शन टोचवता, ते कुत्रं 50 फुटावर जातं, तडफडत तडफडत मरतं. तुमच्या मनाला काहीही वाटत नाही, इतकी निर्दयता. आता जो काही सुप्रीम कोर्ट निकाल देतील ते देतील, शेवटी त्या खुर्चीवर विराजमान असलेल्या न्यायाधीशांचे शब्द अतिशय अनमोल, सगळ्यांना फॉलो करावे लागतात. तो भाग आला हिदा, पण त्यांना मारून टाकणं, 500 500 कुत्री मारणं खूपच शोकांतिका वाटते. त्याच्यामुळं मला असं वाटतं आता मनेका गांधी काहीतरी नक्की करतील या बाबतीत, किंवा सगळ्या प्राणीप्रेमी संघटनांनी एकत्र येऊन नक्की याच्या बाबतीत काहीतरी करणाऱ्या लोकांना जरब बसली पाहिजे. अशासाठी भलेही मूक आंदोलन का असेना, पण काहीतरी प्रोटेस्ट नक्की झाला पाहिजे असं मला तरी नक्कीच वाटतं. खूप खूप संवेदनशील मनाने त्या कुत्र्यांचा मृत्यू अशा पद्धतीने नाही व्हायला पाहिजे. माणसांनी इतकी क्रूरता घेऊन मनामध्ये आणि नको ते फंडेज काढायचे की यांना मारलं तरच आम्ही तुम्हाला मत देऊ, आणि मग मतं मिळवण्यासाठी कुत्री मारायची. अरे काय तुम्ही कोणती मर्दुमकी दाखवून तुम्ही कोणतं तुम्ही ग्रामपंचायतीतलं सदस्यत्व मिळवताय? कामं करा ना लोकांची, लोकांच्या हिताची कामं करा. गव्हर्नमेंटकडनं मिळणाऱ्या ग्रँट्स पुरेपूर लोकांच्या सुविधांसाठी वापरा ना. स्वतःच्या तिजोऱ्या भरता, ऑन पेपर तुम्ही सुविधा दाखवता. वर्षानुवर्ष 78 वर्ष झाली प्रत्येक पंचवार्षिक योजनेमध्ये किती राजकारण्यांनी आपापल्या तिजोऱ्या भरल्या या हिशोब मांडला तर कितीतरी भारत देश सधन झाला असता, सुबत्ता दिसली असती. इन्फ्रास्ट्रक्चर आज जे दिसतंय ते कदाचित 40 वर्षापूर्वी दिसलं असतं. हा पण विचार नक्की येतो ना मनात. म्हणजे आपली पात्रता काय आणि आपण त्या बेजुबानला मारतो काय, हा साधा विचार तुमच्या डोक्यात नाही येत. आता तर तुम्ही तुमची पात्रता दाखवून दिली जगाला. तुम्ही जगण्याच्या सुद्धा लायकीचे नाही आहेत. म्हणजे प्राणी मित्र जर संतापले ना तर तुम्हाला चुनचुन करून मारतील. ज्या पद्धतीने तुम्ही कुत्र्यांना मारलं ना, भले काहीही हो मग कायद्याच्या चौकटीत, अशी सुद्धा भडकू डोकी तुम्हाला भेटू शकतील. अख्खं गाव बेचिराख करायला येतील प्राणीमित्र सगळे. अर्थात हा एक आंतरिक संताप म्हणून मी बोलतोय. मला कळतंय कायद्याच्या चौकटीत तो गुन्हा असू शकतो, पण याच्यामागच्या भावना लक्षात घ्या. इतक्या बेदरकारपणे 500-500 कुत्र्यांची जर कत्तल अशी होत असेल, विषारी इंजेक्शन देणं, त्यांना गोळ्या घालून मारणं, ते सापडतील तिथे त्यांना काठीने बदडून मारून टाकणं, लोखंडी सळ्यांनी मारणं, भारत देशाच्या जो काही आपण संस्कृतीप्रधान देश म्हणून जगभर प्रसिद्धी आहे त्या प्रसिद्धीला गालबोट लागण्यासारखीच ही अतिशय अमानवी घटना असंच मी या घटनेचं वर्णन करतो. आणि पुन्हा अशी दुर्बुद्धी कोणाला होऊ नये म्हणून वचक बसला पाहिजे, अशी काहीतरी शिक्षा या लोकांना आणि त्या गावकऱ्यांना नक्की झाली पाहिजे. जय हिंद, जय भारत.